वाघावर बसली नवसाला पावली, क्रोध मारिला महिषासुर. वाघावर बसली नवसाला पावली, क्रोध मारिला महिषासुर. या दुर्गा मातेचा आम्ही करूया गजर. या अंबा मातेचा आम्ही करूया गजर. या दुर्गा मातेचा आम्ही करूया गजर. हिमालयामध्ये देवी पार्वती, कोणी अंबा जगदंबा म्हणती. हिमालयामध्ये देवी पार्वती, कोणी अंबा जगदंबा म्हणती. भवानी रूपात पावे मला ती, नशीब आमचं भगवंतर. या दुर्गा मातेचा आम्ही करूया गजर. या अंबा मातेचा आम्ही करूया गजर. वाघावर बसली नवसाला पावली, क्रोध मारिला महिषासुर. या दुर्गा मातेचा आम्ही करूया गजर. या अंबा मातेचा आम्ही करूया गजर. भवानी म्हणू की दुर्गा आई, तुला अनेक रूपात संचार केला. भवानी म्हणू की दुर्गा आई, तुला अनेक रूपात संचार केला. चार वेदांनी महिमा गाईला, बघून गेले सुरवर. या दुर्गा मातेचा आम्ही करूया गजर. या अंबा मातेचा आम्ही करूया गजर. वाघावर बसली नवसाला पावली, क्रोध मारिला महिषासुर. वाघावर बसली नवसाला पावली, क्रोध मारिला महिषासुर. या दुर्गा मातेचा आम्ही करूया गजर. या अंबा मातेचा आम्ही करूया गजर. गरजत राहो कीर्ती आपुली, वेडी वाकुडी मनातील आई. गरजत राहो कीर्ती आपुली, वेडी वाकुडी मनातील आई. गोपीनाथ हा धन्य झाला, तुझ्या कृपेने बर झालं. या दुर्गा मातेचा आम्ही करूया गजर. या दुर्गा मातेचा आम्ही करूया गजर.